तलावाच्या काठाला आपण फिरायला आलो, तर मग छोटासा तलाव आहे, मग आलो फिरायला. आणि असं पाठीमागं तलाव आहे आणि रोडच्या कडाला आहे डांबरी. मग म्हणलं हे पाठीमागं डांबरी रोड आहे, तिथून आलो. तर चला म्हणलं हातपाय थोडं तोंड धुवा. आत्ता वाजल्यात 12 दुपारच्या आणि गेलतो गावाकडं. तर येता येता म्हणलं चला थोडं हातपाय तोंड धुवू. पण एकदम खोल आहे तलाव, असं बारीक नाही, खोल एकदम माती उकरल्यामुळे एकदम खोल आहे, लय मोठा तलाव आहे मागं. पण मस्त एकदम रोडच्या कडाला आहे, फ्रेश. थोडं तोंड हातपाय धुवायला नितळ पाणी. आणि ह्या इथं आहे दगडं, तिथं दगडावर बसून आपण तोंड हातपाय धुणार. तर असं मस्त असं पाण्याच्या कडाला येऊन थांबलोय आणि पाय धुतोय. बघा पाणी आहे इकडं, ह्या साईडला जर बघायला गेलं असं तलाव आहे आणि तलावाच्या साईडला एक दगड मांडलाय आणि मस्त तलावापाशी पाय धुत बसलोय, तोंडाला पाणी लावतोय, हातपाय धुतोय, मस्त थोडंसं एन्जॉय करतोय. कारण ऊन पडलंय मागं, दुपारचे वाजल्यात 12, त्याच्यामुळे जास्त ऊन पडलेलं आहे. पण म्हणलं चला स्वच्छ पाणी आहे, थोडं तोंड हातपाय धुवू. विषय तर असा आहे की डायरेक्ट असं वाटतं की बाबा आंघोळच करावा असं नाही का. मला पाणी जर दिसलं ना तर मला असं वाटतं त्या ठिकाणी जाऊन डायरेक्ट आंघोळ करावा, असं सुंदर पाणी. पण ही काय आहे, एकदम खोल तलाव आहे, ह्याच्यातली माती उकरून नेली शेतासाठी आणि खोल आहे जास्त आणि माती बी आणि कुठं बी उतरण्यात मजा नाही. फक्त रोडच्या कडाला तलाव आहे म्हणून आम्ही एक आलो आणि तलाव पाहिला वगैरे आणि थोडंसं आपला तोंड हातपाय धुवायचं आणि जायचं. तर आपल्या गावाच्या म्हणजे आपल्या गावाकडून येताना आष्टीकडे जाताना तलाव होता. तर कसं आहे एकदम पटांगणात आहे शेती इथं, म्हणजे काय आहे, शेतीला असं चिखल वगैरे नाही, पण पडीक रान आहे आणि मस्त गवत बिवत सुंदर असं गवत आहे आणि गवताच्या साईडला पाणी एकदम निर्मळ स्वच्छ. आणि उन्हाच्यात एकदम उन्हाचे 12 वाजले तर त्या टायमाला असं पाणी वगैरे पाहिलं ना एवढं भारी वाटतं. आणि मग मी म्हणलं चला थोडं तोंड हातपायच धुवा, लागलो मग धुवायला तोंड हातपाय आणि चांगलं वाटलं. तर मी पूर्ण तुम्हाला आता तलाव दाखवतो ह्या ठिकाणी कसा तलाव आहे आणि कसं वातावरण आहे आणि थोडंसं आनंद बी घेतला पाहिजे नाही का. ऊन आहे आणि चाललो बी होतो, तर म्हणलं चला 10-15 मिनटात एक आपल्याला काय 10-20 मिनटं जर वेळ जरी काढला तर एक चांगला आपला एक ब्लॉग होईन बघायला पाहण्यासाठी आणि थोडा आपला बी एक एन्जॉय होईन. तर आपल्याला कुठं ना कुठं ब्लॉग बनायचे असते, मग आपण पाण्याच्या ठिकाणी बनवलं तेवढंच चांगलं वाटतं आणि ब्लॉग बनवतो ते एकदम मस्त वाटतंय. तर 5 मिनटं हातपाय तोंड धुवून एकदम एन्जॉय करून पाणी बघून आणि उन्हात मस्त तोंड हातपाय धुतलं एकदम मस्त फ्रेश असं वाटतंय, एकदम भारी, एकच नंबर. तर चला मी तुम्हाला दाखवतो तलाव. तर बघा वर कसं दिसतंय आभाळात. जर आभाळाचं बघा डग बिग आले तर आज पाऊस नाही आणि ऊन असं पडलंय बेकार उन्हामुळं. आणि पाठीमागं आता हे एकदम छोटासा तलाव म्हणायचं, म्हणजे मोठा आहे पण छोटासा तलाव आहे. तर मस्त असं पाणी आहे पाठीमागं आणि खोल आहे, ह्याच्यातली माती काढून नेली म्हणून खोल बी आहे, भरपूर पाणी आहे ह्याच्यात. आणि वाटाच्या काढाला आणि एकदम सुंदर असं वातावरण आहे. ही तलावाची साईट आहे आणि पाठीमागची साईड दाखवतो मी. ह्या साईडला आहे पडीक आणि पाठीमागे हे गेला आहे रेल्वेचा रोड, रेल्वेचा रोड आहे. इथून थोडा ब्रिजच्या खालून रोड आहे डांबरी आणि वर रेल्वेचा रोड आहे आणि खाली आपलं गाड्या वगैरे यायला रोड आहे. तर ह्यो चालला ह्या साईडला बघितला तर रोड आहे, ह्या साईडने असा चालला रोड, ह्या साईडने चालला डांबरी रोड. आपली गाडी इकडं दिसत असेल रोडला, ही गाडी आपली, आणि तिथून चालला आष्टेल रोड. तर चला म्हणलं हिथं एक आपलं थोडंसं मस्तपैकी उन्हाचं थोडं तोंड हातपाय धुवू, एक मस्त ब्लॉग बनवू एक मस्त. आता ऊन पण पडते, डोळे थोडे झाकायला लागलेत.
जास्त ऊन कडक पडलं आहे, पण त्याच टायमाला तोंड हातपाय धुवायला एकदम भारी आहे. आणि फुल असं तलाव भरल्याच्या नंतर साईडला बघा ना कसं गवत आहे सुंदर असं आणि एकदम मोकळं पडीक आहे आणि असं मस्त वातावरण वाटतं. हिरवं पाहायला गेलं की इतकं गवत वगैरे. आता दसऱ्यात सगळे फुलं वगैरे साईडला असे झाडं येतात, सगळे फुलं बिलं लाल राहते आणि त्या दिवसात एकदम भारी आहे बघायला. आणि चला तर पलीकडे आहे रेल्वे रोड आणि आपण चालवतो आता आपल्या गाडीकडं. तर बघा वातावरण कसं आहे, एकदम सुंदर असं वातावरण आहे. आणि बघायला गेलं तर हिरवळ लई आहे, जास्त गवत वगैरे भारी वाटते बघायला आपल्याला. आणि तोंड हात पाय धुतलं तिथं दगड आहे, त्या साईडनी पोलपासून आपण असं चाललो, पोल पडलेला आहे आणि साईडनी इथून आपण जाणार आपल्या गाडीकडं. तर गाडीकडे कसं वातावरण आहे, तिथं गाडी आहे. चला मी तर कंटिन्यू एन्जॉय करीत असतो आणि आपल्याला असे ब्लॉग दाखवत असतो नाही का, भारी भारी. तर कंटिन्यू ब्लॉग दाखवत असतो, तर असेच ब्लॉग बघत जा आणि सपोर्ट करीत जा. चला वर चाललो आहे रेल्वेच्या बराव. तर रेल्वेच्या बरावून कसा येऊ दिसतोय तो दाखवतो मी पाठीमागं. तर आत्ता आलो आहे रेल्वेच्या रोडापाशी वर. तर रेल्वेच्या रोडच्या खालून असा ब्रिजचा रोड आहे आणि रोडने अशा गाड्या वाहत असतात आणि रोड वाहतानीच आष्टीला जातानी ह्या साईडला तलाव आहे एक छोटासा आणि मस्त आहे. आत्ता कडक उन्हाचा थोडासा हातपाय तोंड धुवायला एकदम रोडपासून जवळ आहे, एक <laughs> फक्त 5 मिनिट लागतात आणि फोटो बिटो काढीत असतात कंटिन्यू. जे लोक इकून जातात तलाव पाहिले की फोटो काढत असतात. मला तर रोज दिसत, कारण मी ह्याच रोडने रोज जातो. तर मस्त असा तलाव आहे, म्हणलं आपण बी एक इथं ब्लॉग बनवावा. तर सुंदर असा ब्लॉग होतोय. वरून बघा ढग किती पांढरे शुभ्र दिसतात, खाली तलाव आणि हिरवगार गवत वगैरे, एवढं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि ह्याच दिवसाचा एन्जॉय आणि हे असं पावसाळ्यात वातावरण बघायला भेटतं. आणि मस्तपैकी आपले ह्या साईडने रेल्वे रोड बी गेलेला आहे. आली नगरहून चालली आष्टीला, आष्टी ते बीड रोड, तर बीडपर्यंत आता रेल्वे चालू होणार आहे. इकून आलेली फोर व्हीलर गाडी किती मस्त आहे बघा, फोर व्हीलर गाडी, टू व्हीलर गाडी आणि तलाव आहे साईडला. रेल्वेची वाट बघतोय पण रेल्वे येतच नाही, टाईम नाही रेल्वेचा यायचा. आणि सुंदर असं वातावरण. चला आता खाली उतरतो. तर खाली उतरताना बघा मागं तलाव आहे, तलावातून आपण आता फिरून तर आलो आणि आता आपल्याला जायचं आहे गाडीकडं आणि गाडीहून जायचं आष्टीला. तर चला हे रोड आणि हे ब्रिज, म्हणून चालता चालता एक व्हिडिओ बनवावा. तर असं मस्त वाटलं फिरून. आणि जर आपल्याला असंच रोडच्या कडाचे तलाव वगैरे असं सुंदर काही वातावरण जर बघायला आवडत असेल तर मी असेच चॅनल आपलं नाही का ब्लॉग टाकत असतो, व्हिडिओ टाकत असतो की जेणेकरून आपल्यापर्यंत मी माहिती देत असतो. आणि जर असे व्हिडिओ आवडत असेल, कुठं बी गेलं तर हिरवं पाणी वगैरे वातावरण मी आपल्या आष्टी तालुक्यात जवळचे जेवढे आहेत ती जिथं जिथं जाईन तिथं तिथं एक ब्लॉग बनवून मी टाकत असतो. जर असं वातावरण आवडत असेल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन नवीन जागेवर मी जसं फिरायला जाईन तसं मी एक ब्लॉग बनवत असतो. तर अशी आपल्याला सुंदर सुंदर थोडीशी माहिती, सुंदर सुंदर जागा आपण मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर आपल्या चॅनलला जर व्हिडिओ जर आपल्या आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी केलेलं नसेल त्यांनी, आता ज्यांनी केले ते बघत येतच, पण ज्यांना बी आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले ज्यांनी, पण त्यांना जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करीत जा खाली, की त्यांनी थोडंसं माझा उत्सव वाढतो की लाईक येतात म्हणजे व्हिडिओ चांगला आहे. तर चांगला व्हिडिओ आहे नाही कमेंट करीत जा, लाईक करीत जा, म्हणजे ह्यांनी असं मला वाटतं की व्हिडिओ आपला चांगला आहे. मी जवळपास बरं का बीड जिल्ह्यात आणि बीड जिल्हा, आष्टी तालुका आणि अहमदनगर जिल्हा जास्त करून ह्या साईडला मी ब्लॉग बनवत असतो. कुठं कुठं बी फिरायला गेलो तर मी तिथं व्हिडिओ बनवतो. जास्त तर माझं आष्टी तालुका आणि नगर जिल्ह्यातच फिरणं आहे. भारी वातावरण असतं, वातावरण, काही डोंगर किंवा काही मंदिरं, छान छान वस्तू अशा पावसाळ्यात पाणी वगैरे ह्याचे जास्त ब्लॉग बनवत असतो. आता मला आवडेल तिथं मी ब्लॉग बनवत असतो. तर ज्यांना ज्यांना असं नाही का बघायला आपलं निसर्गाचं रम्य वातावरण ज्यांना बघायचं असतं जास्त करून, तर मी ते ब्लॉग पावसाळ्यात बनवायचा प्रयत्न करतो आणि ते आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर ज्यांना ज्यांना कोणाला जर असं सुंदर व्हिडिओ आपल्याला म्हणजे वातावरण बघायला किंवा पाणी कुठं मंदिर बाहेर गेलो फिरायला असे जर व्हिडिओ बघायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी सपोर्ट करीत जा, म्हणजेच लाईक करीत जा, कमेंट करीत जा चांगल्या चांगल्या, म्हणजे माझा बी थोडा उत्सव वाढतो आणि मी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. कारण लाईक केलं किंवा कमेंट केलं तर ह्याच्या असं लक्षात येतं माझ्या की आपले ब्लॉग किंवा व्हिडिओ चांगले आहेत आणि हे आपल्या लोकांना, आपल्या सबस्क्राईब लोकांना आवडत असतील, म्हणून मी असेच व्हिडिओ बनवायला मला थोडी हे होतं, मला असं बनवू वाटते नवीन नवीन ब्लॉग की चला बा लोकांना आवडत, मग आपण पण व्हिडिओ असे बनवायला पाहिजेत. आणि चला आपण जिथं जिथं जातो तिथं तिथं चांगले चांगले व्हिडिओ आपण बनवत असतो आणि आपल्याला टाकत असतो. तर मी कुठं बी गेलो व्हिडिओ बनवत असतो, आपल्यापर्यंत टाकत असतो, चांगले चांगले व्हिडिओ बनवत असतो. ब्लॉगिंग करणं किंवा व्हिडिओ काढणं काम बी अवघड आहे, पण चला तरी आपण जेवढं होईन आपल्याच्याने तेवढं आपण बनवायचा प्रयत्न करतो आणि नवीन नवीन व्हिडिओ चांगले चांगले बनवायचा प्रयत्न करीत आहेत आणि करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडत असतील त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ चांगले वाटले तर लाईक करीत जा. काय व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप मेहनत लागती. तर चला टाटा बाय बाय. चला आता बघू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचं अजून.